आज रोजी 29/9/2025 दत्त मंदिर चौक ते GTP stop या ठिकाणी बस खाली एक मनुष्य चिरडून त्याच्या आज मृत्यू झालेला आहे. मृताचं नाव जयवंत रामदास पाटील. कायम वारंवार पालिकेला पत्र देऊन, पालिकेला कायमकार आपण जाऊन भेट करून, आता सुद्धा 23/9/2025ला पत्र दिलेलं आहे मी स्वतः की या भाजीपाला मार्केटमध्ये कायमस्वरूपी या गाड्या लागल्यानंतर टू व्हीलर कमीत कमी 15 फूट लागतात. 10 फूट गाडी आहे. 40 फुटाच्या रस्त्यातून आज आपल्याला 19 फूट रस्ता फक्त जावकला भेटतो. बस ही 9 फुटाची आहे. मनुष्य उभा राहिला तरी ते बसला खेचून लोकांना घेऊन फेकून बाहेर पडून जाईल. बसवाल्यांना सुद्धा घाई राहते. आज या बसवाल्याने एक निष्पाप माणसाला चिरडून येतं. फक्त या भाजीपालावाल्यांमुळे, या गर्दीमुळे आज एक मनुष्य मृत पावलाय. कारण वारंवार या लोकांना सांगून यांना उचलून आम्ही तिथे बसवलंही होतं एक ओपन स्पेसमध्ये, तरी सुद्धा काही राजकारणी कंटकांनी मत मागणीसाठी, मत गोळा करण्यासाठी, काहीतरी एक फुटेज, सोशल मीडिया फुटेज घेण्यासाठी यांना पाठिंबा देऊन परत यांना याच ठिकाणी बसवलं. आज यांच्याही आज निष्पाप जीव मेलेला आहे. याच्यावर जबाबदारी कोणाची? याच्यावर अधिकारी कोण जबाबदारी घेईल? आज या मृत माणसा, निष्पाप माणसाचा मृत्यू झालेला आहे फक्त या अतिक्रमणामुळे. प्रशासनाला माझा सवाल आहे की या आतापर्यंत वारंवार अतिक्रमण का काढलं गेलं नाही? कोणत्या राजकीय हेतूखाली आपण एवढा वेळ दाबून राहिल्यात का? आपण एवढ्या वेळ दिवसापासून यांना साईडला करून आज या व्यक्तीचा मृत्यू झालेल्या व्यक्तीला आपण न्याय देऊ शकलो नाही का? याचा आपण जीव वाचवू शकलो नाही? हे प्रशासना संबंध धुळ्याच्या प्रशासनाला मला ही मागणी आहे.